भाजपच्या स्थानिक नेत्यांना ज्येष्ठांचा पडला विसर या हेडलाईन्स खाली सोलापुरातील भाजपच्या कार्यालयातील पोस्टरबाबत JanadarpanNews चॅनेलनं वृत्त प्रसिद्ध करताच भाजपच्या स्थानिक नेत्यांना जाग आली आणि तात्काळ त्यांनी सिव्हिल चौकात असलेल्या पक्ष कार्यालयातील डिजिटल फलकावर भाजपातील संस्थापक आणि ज्येष्ठ नेत्यांचे फोटो लावले. पक्ष कार्यालयातील या डिजिटल बोर्डाकडे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे आणि पदाधिकाऱ्यांनी एकीकडे लक्ष ठेवून पक्षाची प्रतिमा सुधारत असताना माजी पालकमंत्री तथा उत्तर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असलेले आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे कट्टर समर्थक सतीश भरमशेट्टी यांनी फेसबुक अकाउंटवरून आमचं ठरलंय असं पोस्ट करत पक्षातील एकी आणि बळकटीला छेद देत पक्षातील कारभाराचा नमुना जनतेसमोर आणलाय. पक्षात सर्व काही आलबेल आहे असं म्हणणाऱ्या शहर अध्यक्षांना ही जणू चपराक आहे. Pindipol hospital, doctor Shrinivas Pindipol, doctor Geeta Pindipol यांच्या मार्गदर्शनाखाली खास रुग्णांसाठी पन्नास सुसज्ज बेड, सुपर डिलक्स रूमसह स्पेशल रूमची सोय, अद्ययावत I C U unit, O P D, I P D विभाग, modular O T, laparoscopy, general surgery, स्वतंत्र स्त्री व पुरुषांसाठी वॉर्ड, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. याशिवाय मेडिसिन, शस्त्रक्रिया, हृदयरोग, न्यूरोलॉजी, युरोलॉजी, अस्थिरोग, गॅस्ट्रोलॉजी, पॅथॉलॉजी, त्वचारोग, नेत्ररोग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी विभागासह विविध सेवा. चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सोय. याशिवाय care, Bajaj Allianz, I C I C I, M D India, Medi Assist, Reliance General Insurance, Star, Niva कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध. पिंडीपोल हॉस्पिटल, साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा सव्वीस एक्कावन्न नऊशे तेहतीस. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पन्नास सत्तेचाळीस चौतीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद त्र्याहत्तर त्र्याहत्तर.